आसुरी आनंद होतोय, विकट किचकट असं वा वाचकट भाषणं चालली आहेत, हास्य चाललंय, याचा अर्थ असा नाही होत. ते स्टँडिंग चेअरमन आहेत तर हो आहेत. आज जर महाराष्ट्र आणि मुंबई बघत असेल तर हे सगळे दुधके धुले आहेत. फक्त शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस एवढेच बरबटलेले आहेत. हे दुधके धुले, हे त्यांचं म्हणणं आहे. माझं असं म्हणणं आहे, संविधान मानतो, कायदा मानतो, तर कायद्याअंतर्गत संविधानाअंतर्गत जे जे काही पाहणी असते ही पाहणी आहे, याला एवढा का बाऊ करताय? त्याचा येऊ दे ना रिझल्ट. सक्षम आहेत Yashwant Jadhavही, देतील ना उत्तर. हे सगळं यायच्या आधी धाड पडली धाड पडली, पडू दे ना. ज्या का देशाचा संविधान करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सुपुत्र आहे तो कशाला घाबरेल? त्यामुळे उगाचच कारण नसताना वातावरण बिघडवू नका. आज कायम आम्ही म्हणत आलोय, मुंबई महाराष्ट्र हे अस्थिर करण्याचं काम तर होऊ दे.